नमस्कार, मी Kiran ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला 3 किलो आंब्याचे लोणचे पारंपरिक पद्धतीने कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे लोणचे तुम्ही कितीही दिवस ठेवले तरी ते खराब होणार नाही. यासाठी मी तुम्हाला भरपूर अशा टिप्स देणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी बाजारामध्ये लोणच्याचे आंबे भेटतात ते मी घेऊन आली आहे आणि त्याच्या मी फोड्या करून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपण आता 1 चमचा हळद घालून घेते आणि यामध्ये मी मीठ घालते आणि हे आता आपण हाताने चांगले मिक्स करून घेणार आहोत. सर्व फोडींना हळद आणि मीठ लागायला पाहिजे. असे मी लावून घेते सर्व हळद आणि मीठ. हे बघा, इथे झाले लावून. असे केल्याने आंब्याच्या फोडींमध्ये मीठ चांगले मुरले जाते आणि लोणचे चांगले टिकते. रात्रभर मी असेच ठेवून देणार आहे आणि सकाळी ह्याचे पाणी काढून मी चांगल्या स्वच्छ कपड्यावरती सुकत घालून घेणार आहे. हे बघा, इथे मी आंब्याच्या फोड्या फॅनखाली सुकवून घेतलेल्या आहेत. इथे तिखट मसाला मी 150 ग्रॅम घेतला आहे, मेथी 50 ग्रॅम, राई मी 200 ग्रॅम घेतली आहे, लसूण 100 ग्रॅम, चवीनुसार मीठ घेतले आहे, 1 चमचा हिंग आणि 1 चमचा हळद घेतली आहे मी. आता आपण राई आणि मेथी आहे ती आपण मिक्सरला लावून घेणार आहोत आणि लसूण आहे ती आपण चांगली ठेचून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी राई आणि मेथी हे बघा अशी मिक्सरला लावून घेतली. आता त्यामध्ये मी हळद, हिंग घालते आणि लाल तिखट आहे ते घालते, मीठ घालते आणि हे आपण चांगले चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे इथे आपला लोणच्याचा मसाला तयार आहे. बघा, असं छान असा मिक्स करून झाला आहे. आता मी एका टोपामध्ये 1 लिटर तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. हे तेल चांगले कडकडीत असे गरम करून घ्यायचे आहे. तर इथे झाले आहे गरम. आता यामध्ये मी लसूण ठेचून घेतली होती ती मी यामध्ये घालते. लसूण घातल्याने लोणच्याला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये ही लसूण आहे ती आपण लालसर करून घेणार आहोत. गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे कलर बदलायला सुरुवात झाला आहे. आता आपण यामध्ये लोणच्याचा मसाला तयार केला आहे तो आता आपण यामध्ये घालणार आहोत. इथे तेल थोडंसं गरमच आहे तेव्हाच हे घालून घ्यायचं आहे मसाला.
आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे असा छान असं मी मिक्स करून घेतला आहे लोणच्याचा मसाला. आता यामध्ये आपण आंब्याच्या फोडी आहेत त्या आता आपण घालूया. इथे मी सर्व फोडी अशा घालून घेते यामध्ये आणि मिक्स करूया सर्व फोडी. अशा पद्धतीमध्ये असे लोणचे घातले तर ते भरपूर दिवस चांगले टिकते. हे बघा, इथे लोणच्याला बघा किती छान असा कलर आला आहे. हे बघा, भरपूर छान असे आणि टेस्टीसुद्धा झाले आहे. ह्याचा सुगंध खूप छान असा येत आहे. आता आपण हे लोणचे बरणीमध्ये भरून घेऊया. थंड झाल्याच्या नंतर हे लोणचे भरायचे आहे. तर इथे मी लोणचे आहे ते भरून घेते आणि लोणच्याच्या वरती असे 1 ते 1.5 इंच असे तेल असले पाहिजे, म्हणजे ते लोणचं चांगले टिकते. हे बघा, आता ह्याच्यावरती तेल नाही आहे, पण मी याच्यावरती 1 ते 1.5 इंच तेल येईल असे मी करून घेणार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.